आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 जानेवारीला आहे शाकंभरी पौर्णिमा आणि त्याच दिवशी गुरुवार आणि गुरुपुष्य अमृत योग जुळून आलेला आहे. हा अतिशय शुभ योग आलेला आहे. त्यासाठी आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक नारळाचा उपाय करायचा आहे. नक्की तो उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तर 25 जानेवारीला आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य अमृत योग. तर या योगावर बरेच जण नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस किंवा नवीन जागा किंवा सोनं खरेदी करत असतात. हा योग गुरुवारी आल्यामुळे, हा गुरु आणि गुरुवार आल्यामुळे गुरुपुष्य अमृत योग तयार होतो. तर या योगावर आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. आणि या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. तर नक्कीच आपल्याला ह्या संधीचा उपाय करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला यासाठी एक नारळ लागणार आहे. ते नारळ म्हणजे आपण दरवेळेस वापरतो ते नारळ नसून हे एकांक्षी नारळ आहे. म्हणजे त्या नारळाला एकच डोळा असतो, त्याला एकांक्षी नारळ असं म्हटलं जातं. या नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे नारळ वापरलं जातं, त्याला लक्ष्मीचे प्रतीक देखील म्हटलं जातं. त्यामुळं आपल्याला हेच नारळ आणायचं आहे. आपल्याकडे 2-3 दिवस आहे, तर आपण हे नारळ कुठे भेटेल, तर आपण जिथे देवाच्या मंदिरामध्ये जातो तर तिथे हे सोललेलं नारळ असतं, तर तिथे त्यांना हे असं नारळ सापडतं, तर ते बाजूला ठेवतात. तर तिथून आपण हे नारळ खरेदी करून आणायचं आहे. आणि हे नारळ घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर आणि मग आपण एक ताट घ्यायचं आहे किंवा तामण घ्यायचं आहे. तामणावर आपण स्वास्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहे आणि त्यावर हे नारळ ठेवायचं आहे. आणि नारळ ठेवल्यानंतर आपण काय करायचं आहे, परत आपण त्या नारळावर तूप आणि हळदीने स्वास्तिक काढून हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे आणि हे ताट आपल्याला देवघरासमोर किंवा देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. आणि ते ठेवल्यानंतर आसन घेऊन आपण आसनावर बसायचं आहे. आसनावर बसल्यानंतर आपण श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम, नवार्ण मंत्र यांचा जप करायचा आहे. होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा देखील करायची आहे. आपल्याला नवार्ण मंत्राचा 108 वेळा किंवा तुम्ही 16 वेळा किंवा तुम्ही गायत्री मंत्र तसेच तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. तुम्ही 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त याचं पठण देखील करायचं आहे. होईल तेवढी तुम्ही सेवा करायची आहे आणि तो नारळ आपल्याला रात्रभर आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि देवघरामध्ये ठेवल्यानंतर सकाळी आपल्याला लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये ते नारळ बांधायचं आहे आणि किंवा आपल्या घरामध्ये किंवा तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये हे नारळ ठेवायचं आहे. असं केल्याने बघा कधीच पैशाची कमी भासणार नाही. सर्व जे काही आपलं घरात कर्ज आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहे, संकट आहे ते दूर होतील आणि आपल्या घराची प्रगती चालू होईल. आपल्या घरात खूप पैसा येत असेल पण तो पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, अशा ज्या अडचणी आहे, असे जे प्रॉब्लेम आहे तर त्यातून सुटका जर मिळवायची असेल तर तुम्ही हा एका नारळाचा उपाय नक्की करून बघा. नक्कीच तुमच्या घराची, तुमच्या पतीची, तुमच्या कुणावर घरात कर्ज असेल, दारिद्र्य असेल त्यातून सुटका होऊन घराची प्रगती होईल, सर्व अडचणी दूर होतील. लक्ष्मी माता कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि हा नारळ आपल्या तिजोरीमध्ये आवर्जून आपण ठेवायचा आहे. आणि तुम्हाला हा नारळ जर मिळाला नाही पण शक्यतो तुम्ही हाच नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ एकांक्षी नारळ असं म्हणून ओळखला जातो. त्याला एक डोळा असतो त्यामुळे एकांक्षी नारळ असं म्हणतात. ते लक्ष्मीचं प्रतीक असतं असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण हाच नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळ आपण आल्यावर स्वास्तिक काढून एका ताटामध्ये हळदी कुंकू वाहून त्यावर हे नारळ ठेवायचं आहे. देवासमोर आसन टाकून आपण बसायचं आहे. तुपामध्ये हळद मिक्स करून आपण त्यावर स्वास्तिक काढून हळदी कुंकू फूल व्हायचं आहे आणि ते नारळ उचलून आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी दूर होऊ दे आणि तो नारळ देव्हाऱ्यात ठेवायचा आहे. श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम आपण म्हणायचं आहे. नवार्ण मंत्र, गायत्री लक्ष्मी मंत्र किंवा कुबेर मंत्र तुम्ही म्हणायचं आहे आणि ही सेवा होईल तेवढी तुम्ही करायची आहे. नवार्ण मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा करायचा आहे आणि नंतर आपण हा नारळ दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही हा उपाय करून बघा. आपले जे काही सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी आहे त्यातून सुटका होईल आणि घराची प्रगती होईल. तर गुरुपुष्य अमृत योग, शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुवार हा योग जुळून आल्यामुळे गुरुपुष्य अमृत योगावर बरेच जण नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस किंवा काही जण नवीन गोष्टींची खरेदी करतात. कुणी सोनं खरेदी करतं, कुणी गाड्या खरेदी करतं. तर तुम्ही देखील थोडं का होईना काही खरेदी करू शकता. तुम्हाला जर सोनं खरेदी करणं झालं नाही तरी देखील तुम्ही थोडे धणे देखील खरेदी करू शकता, तर किंवा तुम्ही लक्ष्मी खरेदी करू शकता. असे हे खरेदीने आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आपल्या. तर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, बाहेर रांगोळी काढायची आहे. होईल तेवढी आपल्याला माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. अन्नपूर्णाची देवी आहे, आपण ज्या तांदळात देवी ठेवतो त्यातले तांदूळ देखील आपण बदलायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जो मंगल कलश आहे त्यातलं पाणी किंवा तुम्ही नारळ खराब झालेला असेल किंवा नारळातलं पाणी नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्यातला नारळ बदलू शकता किंवा तुम्ही घरात आपल्या कुलदेवतेचा कलशाची स्थापना केली नसेल तर तुम्ही शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी ती करू शकता. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही 25 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा एका नारळाचा उपाय नक्की करून बघायचा आहे. आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम किंवा पैशाची चणचण भासत असेल किंवा पैसा येऊन देखील टिकत नसेल तर अशा ज्या काही आहे अडचणी किंवा कर्ज आहे, दारिद्र्य आहे तर त्या सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हा एक नारळाचा उपाय नक्की करायचा आहे. कधीच आपल्याला पैसा कमी पडणार नाही. कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील, तिची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरात धन धान्य लक्ष्मीची कमी भासणार नाही. त्यासाठी आपल्याला हा एक नारळाचा उपाय शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. ते नारळ आपण आज 2 दिवस बाकी आहे तर 2 दिवसामध्ये आपण आणून ठेवायचा आहे, तुम्हाला सहज मिळून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.